शहाऐंशी किलो तयार राहायचंय. निखिल बोराटे रेड.
एकावन्न किलो वजन गटाची फायनल सुरू झाली आणि चालू कुस्ती एक नंबरच्या मॅटवरती संपल्यानंतर माती विभाग सिनियर गट एकसष्ट किलो वजन गट प्रवीण हरणावर तरंगवाडे लाल लाल पट्टीमध्ये यायचं आहे. अभय वाघमारे निंबोडे निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे. रोहित शिंदे शेटफळगडे लाल पट्टीमध्ये यायचं आहे. रोहित निंबाळकर लासुर्णे निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे. तयारीला लागा पैलवान पटकन. सिनियर गट माती विभाग सत्तावन्न किलो वजन गट
हलगीवाले माती माती आखाड्याकडे जायचंय.
होना कोळी कळम लाल पट्टीमध्ये यायचं आहे. तर सूरज
बजरंग बलीच्या प्रतिमेचा फोटो तिकडे घेऊन चला. मॅट क्रमांक दोन वरचा
सूरज माळवे शिंदेवाडी निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे. सत्तावन्न किलो वजन गट.
गोपाळ वाबळे वाजता.
पासष्ट किलो माती विभाग कृष्णा हरणावर तरंगवाडी लाल पट्टी, ओंकार गायकवाड सराटी निळे पट्टी, प्रदीप साळे उद्धट लाल पट्टी, अभिजित शेवळकर शेटफळगडे निळे पट्टी. सत्तर किलो वजन गटामध्ये जयदीप दळवे लाकडे लाल पट्टी, हर्षद फरतडे तरंगवाडे निळे पट्टी, कुणाल नरवडे लासुर्डे लाल पट्टी, रोहन बागल पिंपळे निळे पट्टी. आदित्य भोसलेला पहिल्या फेरीमध्ये बाय.
माती आखाड्याचं पूजन मान्यवरांच्या शुभहस्ते ऑल इंडिया चॅम्पियन गंगावे सालमेचे प्रसिद्ध पैलवान उद्योगपती उत्तमदादा फडतरे आणि ग्रामस्थ मंडळ शेटफळगडे वस्ताद मंडळी या सगळ्यांच्या शुभहस्ते माती आखाड्याचं पूजन संपन्न होणार आहे.
शाहिद मुलानीना समोरून झोळी बांधलेली. टाळ्या करा जरा दोघांसाठी. अतिशय अटीतटीची कुस्ती.
लाल पाच निळा अकरा. लाल पाच निळा अकरा.
या समयाला ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान नितीन माने उपस्थित राहत आहेत.
माने वाजता
छत्रपती शिवाजी महाराज तालीम ग्रामस्थ शेटफळगडे यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
पहिल्या फेरीचे वीस सेकंद बाकी. पहिल्या फेरीचे वीस सेकंद बाकी.
नितीन माने यांचा.
मॅट बी समोरच्या स्क्रीनचं पहा, स्क्रीन चालू करा.
लाल पाच निळा अकरा. लाईट जाऊन आलेली आहे त्यामुळं.
माती आखाड्याचं पूजन झालेलं आहे पाहुण्यांच्या शुभ हस्ते. या स्पर्धेसाठी शाहूपुरी तालमीचे एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान, ऑल इंडिया चॅम्पियन.